Download the Zee five app now.
Zee मराठीवरील Ratris khel chale दोनच्या तेवीस एप्रिलच्या भागात अण्णा सकाळी उठल्यावर आधी जाऊन ती कपाटातली माळ काढतात आणि त्यांना पुन्हा शेवंता जे बोलली होती ते आठवतं. तितक्या तिथे इंदू अण्णांसाठी चहा घेऊन येते. तेव्हा अण्णा तिला ती माळ देतात आणि यापुढे ती नीट जपून ठेव, नाहीतर त्याच माळेने तुझा गळा आवळीन असं म्हणतात. इंदू ती माळ सरिताला येऊन दाखवते आणि चेन खोलीमध्येच होती, आता ती सापडली त्यामुळे तुझ्यावरचं बालन गेल्याचं सांगते. इथे बाहेर पोलीस पुन्हा येतात आणि सरिता तीन दिवस कुठे होती याची चौकशी करतात. तेव्हा अण्णा म्हणतात की नायकांच्या सुनेला प्रश्न नाही विचारू शकत. त्यावर पोलीस म्हणतात की त्यांची मिसिंग कंप्लेंट तुम्हीच केली होती, त्यामुळे केस बंद करण्यासाठी आम्हाला त्या कुठे होत्या ते विचारावं लागेल. तितक्या तिथे नेने वकील येतात आणि मी अण्णांचाच वकील आहे, मी सगळी रितसर माहिती तुम्हाला द्यायला स्वतः पोलीस स्टेशनमध्ये येईन असं म्हणतात आणि कायदेशीररित्या ही केस बंद करू असंही सांगतात. इथे नेने वकील अण्णांना सांगतात की सरिता तीन दिवस नव्हती, त्यामुळे ही केस बंद करण्यासाठी पोलीस चौकशी करणारच, मात्र ती कुठे गेली होती हे मला नीट सांगितलं तर मी ती केस कोणत्या दिशेने वळवायची हे ठरवू शकतो. त्यावर अण्णा ती पाटणकरबाईंकडे होती असं सांगतात. त्यावर नेने वकील त्यांनी माहिती लपवल्याबद्दल गुन्हा दाखल होऊ शकतो आणि त्यात पाटणकरबाईंना अटक होऊ शकते असं सांगतात. मात्र सहजासहजी ही केस बंद होणार नाही असंही ते सांगतात आणि ह्यासाठी पैसे लागतील याचा इशारा अण्णांना देतात. अण्णा पैसे आणायला जातात. नेने वकील पोलिसांना भेटून ही केस कायद्याप्रमाणेच बंद होईल असं सांगतात आणि ते पैसे स्वतःच्या खिशात टाकतात. नंतर नेने वकील शेवंताच्या घरी जाऊन सरिता कुठे होती विचारतात. त्यावर शेवंता ती माझ्याच घरी होती असं सांगते. त्यावर नेने वकील तिला पोलिसांपासून माहिती लपवल्याबद्दल तुमच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो असं म्हणतात. मात्र शेवंता तिचे वडील मुंबईमध्ये हायकोर्टात ॲडव्होकेट होते असं सांगते आणि त्यामुळे वकिली भाषा माहीत असल्याचं सांगते. त्यामुळे माझ्यावर गुन्हा दाखल झाला तरी हरकत नाही, मात्र केसचा नीट विचार केला तर सगळेच यामध्ये भरडून निघतील असं ती बोलते आणि त्यामुळे नेने वकिलांना चांगलाच घाम फुटतो. आगामी भागात अण्णा शेवंताचा हात पकडतात. त्यावर ती आज तुम्ही हात धरला, उद्या अजून कोणी धरला तर असं विचारते. त्यावर अण्णा त्याचा हात तोडून टाकीन असं म्हणतात. मग शेवंता तुमच्या मित्राने हात धरला तर त्याचाही हात तोडून टाकाल का असं विचारते. शेवंता नेने वकिलांना धडा शिकवण्यासाठी त्यांचं खोटं नाव अण्णांना सांगेल का हे बघण्यासाठी पाहत रहा Ratris khel chale दोन सोमवार ते शनिवार रात्री साडेदहा वाजता फक्त झी मराठीवर. आणि मराठी टेलिव्हिजनच्या ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuzz.
Download the Zee five app now.